नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सर्व देशांच्या नौदलांनी एकत्र येऊन काम करण्याचं राष्ट्रपतींचं आंतरराष्ट्रीय नौदल संचलनादरम्यान आवाहन. वेतन आयोग आणि वन रँक वन पेन्शन योजना लागू करण्यासाठी अर्थसंकल्पात एक लाख दहा हजार कोटी रुपयांची तरतूद आवश्यक. गेल्या वर्षभरात देशातल्या पाच हजार सव्वीस गावांचं विद्युतीकरण, बहुतांश नक्षलग्रस्त तसंच दुर्गम गावांचा समावेश. तैवानमध्ये सहा पूर्णांक चार रिश्टर स्केलचा भूकंप, पाच जण ठार, शेकडो जखमी, मदत आणि बचाव कार्याला वेग. बस पूर्णा नदीत कोसळून गुजरातमध्ये अपघात, मृतांची संख्या बेचाळीस वर. सागरी किनारपट्टीवर झाई ते बांदा दरम्यान चार क्षेत्रात पारंपरिक मासेमारीसाठी राखीव क्षेत्र आखण्याचा राज्य सरकारचा निर्णय. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात रेल्वे गाड्यांच्या संख्येत वाढ करण्याचा कोकण रेल्वेचा निर्णय, सुट्टीतही विशेष गाड्या वाढवणार. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेच्या सुरुवातीला सायकलिंग स्पर्धेत भारताची दोन सुवर्ण आणि दोन रौप्य पदकांची कमाई. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज विशाखापट्टणम इथल्या विशाल सागरात आंतरराष्ट्रीय नौदल संचलनाची पाहणी केली. यावेळी दीडशे नौसैनिकांनी राष्ट्रपतींना एकवीस तोफांची सलामी आणि गार्ड ऑफ ऑनर दिला.
लहरों पर आगे की ओर अग्रसर होता हुआ भारतीय नौसेना का पोत सुमित। कमांडर मिलिंद
I N S Sumitra या जहाजावरून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी बावन्न देशांच्या नव्वद युद्धनौका आणि पाणबुड्यांचं निरीक्षण केलं. कमांडर मिलिंद मोकाशी हे यावेळी I N S सुमित्राचं सारथ्य करत होते. सर्व देशांच्या नौदलांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे असा संदेश राष्ट्रपतींनी यावेळी दिला. नौदल संचलन पाहणी ही एक गौरवशाली परंपरा असून भारतीय सशस्त्र दलाचे सर्वोच्च commander असलेले राष्ट्रपती यावेळी नौदलाच्या युद्धनौकांची पाहणी करतात.
K four one combat ships are manned by a young and energetic forces of nature. Addition to the Indian Navy and
आपल्या सर्वोच्च कमांडरपुढे आंतरराष्ट्रीय ताफ्याच्या साहाय्यानं संचलन करणं ही भारतीय नौदलासाठी अभिमानास्पद बाब असते.
Up is uh, Astgharini A sixty-one.
अशा प्रकारच्या संचलनामुळे भारतीय नौदलाला अधिक शक्तिशाली आणि स्वयंपूर्ण व्हायला मदत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांच्या महत्वाकांक्षी मेक इन इंडिया मोहिमेलाही यातून अधिक चालना मिळू शकेल. संपूर्णपणे जैविक इंधनावर चालणारी युद्धनौका अशा प्रकारच्या संचलनात आज पहिल्यांदा सहभागी झाली होती. या संचलनाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, नौदल प्रमुख ॲडमिरल आर के धवन, भूदल प्रमुख जनरल दलबीर सिंह सुहाग, हवाई दल प्रमुख air chief marshal Arup Raha, Andhra प्रदेशचे राज्यपाल ई एस एल नरसिंहन, मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सातवा वेतन आयोग आणि वन रँक वन पेन्शन लागू करण्यासाठी पुढील आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात एक लाख दहा हजार कोटी रुपयांची तरतूद करावी लागेल असं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आयोजित मंत्रालयाशी संबंधित संसदीय सल्लागार समितीच्या बैठकीत ते बोलत होते. यावर्षी सरकारनं सामाजिक क्षेत्रात अधिक खर्च केला असला तरी वित्तीय तूट नियंत्रणात आणण्याचं लक्ष्य साध्य केलं जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते आज राज्यांच्या वित्तमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज सध्या श्रीलंका दौऱ्यावर असून काल त्यांनी भारत श्रीलंका संयुक्त आयोगाच्या नवव्या बैठकीत सहभाग घेतला. भारत आणि श्रीलंकेचे परराष्ट्र मंत्री अध्यक्ष असलेल्या या बैठकीत उभय देशातल्या मच्छीमारांच्या समस्येबाबत या बैठकीत चर्चा झाली. या संदर्भात अंतिम तोडगा काढण्यासाठी भारतानं श्रीलंकेच्या मत्स्योद्योग मंत्र्यांना निमंत्रण दिलंय. आयोगाच्या बैठकीत अन्य द्विपक्षीय मुद्द्यांवरही चर्चा करण्यात आली. स्वराज यांच्या दौऱ्यात काल भारत आणि श्रीलंका दरम्यान आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रासंबंधित दोन सामंजस्य करार करण्यात आले. गेल्या वर्षभरात देशातल्या पाच हजार सव्वीस गावांचं विद्युतीकरण झाल्याची माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिली. यापैकी बहुतांश गावं नक्षलवादग्रस्त भागात तसंच डोंगराळ दुर्गम क्षेत्रात असल्यानं या गावांचं विद्युतीकरण करणं हे एक आव्हानच होतं असं गोयल यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. देशातल्या प्रत्येक खेड्याला गावाला एक मे दोन हजार अठरापर्यंत वीज पुरवठा उपलब्ध करून द्यायचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्याच वर्षी जाहीर केलं होतं. देशात अठरा हजार चारशे बावन्न गावांपर्यंत वीज पोहोचवण्याच्या उद्दिष्टापैकी सुमारे एक तृतीयांश गावांचं गेल्या वर्षभरात विद्युतीकरण झालं आहे असं ऊर्जामंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत आतापर्यंत दहा लाख लोकांनी सहभाग नोंदवला असून त्यापैकी सत्तर टक्के लोकांनी प्रशिक्षण घेतलं आहे. या योजनेत सर्वात जास्त सहभाग नोंदवलेल्या राज्यांमध्ये तामिळनाडू, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश या राज्यांचा समावेश आहे. ही योजना एकोणतीस राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेशांमध्ये एक हजार बारा सहाय्यक प्रशिक्षकांच्या मदतीनं राष्ट्रीय विकास योजना महामंडळ राबवत आहे. निरनिराळ्या एकोणतीस क्षेत्रांमधल्या एकूण पाचशे पासष्ट पाठ्यक्रमांचा समावेश कौशल्य विकास प्रशिक्षणात करण्यात आला आहे. तैवानमधल्या तैनान शहराला आज पहाटे बसलेल्या भूकंपाच्या धक्क्यामुळे अनेक इमारती कोसळल्या असून आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. रिश्टर स्केल प्रमाणावरती या भूकंपाची तीव्रता सहा पूर्णांक चार दशांश होती. या भूकंपाचा केंद्रबिंदू भूगर्भात फार खोलवर नसल्यानं भूकंपाचा परिणाम तीव्र असू शकतो असं अमेरिकेच्या भूगर्भशास्त्रीय अभ्यास संस्थेनं म्हटलं आहे. बचाव पथकांनी आतापर्यंत सुमारे तीनशे जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढले अशी माहिती तैवानच्या अधिकृत वृत्तसंस्थेनं दिली आहे. गुजरात राज्य परिवहन मंडळाची एक बस नवसारी जिल्ह्यातल्या पूर्णा नदीत कोसळून झालेल्या अपघातात बेचाळीस प्रवाशांचा बळी गेला असून चोवीस प्रवासी जखमी झाले. ही बस नवसारीहून उकाईला जात असताना ही दुर्घटना घडली. जखमींवर जवळच्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. मत्स्य व्यवसायाच्या संवर्धनासाठी राज्याच्या सागरी किनारपट्टीवरील झाई ते बांदा दरम्यानच्या चार क्षेत्रात पारंपरिक मासेमारीसाठी राखीव क्षेत्र ठेवण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. यामुळे दोन लाख मच्छीमारांना दिलासा मिळाला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत दिली. तसंच सागरी किनारपट्टी क्षेत्रात पर्सिन पद्धतीनं मासेमारी करायला मर्यादा घालण्यात आल्या असून यापुढे या पद्धतीनं करण्यात येणाऱ्या मासेमारीसाठी नव्यानं परवाने देऊ नयेत असे आदेशही यात देण्यात आले आहेत. मुरुड ते बुरुंडी किनारपट्टीपासून दहा किलोमीटर खोलीपर्यंतचं क्षेत्र, बुरुंडी ते जयगड किनाऱ्यापासून वीस मीटर क्षेत्र, जयगड ते बांदा किनाऱ्यापासून पंचवीस मीटर खोलीपर्यंतचं क्षेत्र पारंपरिक मासेमारांसाठी राखीव ठेवण्यात आलं असून त्यापुढील क्षेत्र पर्सिसिन पद्धतीनं मासेमारी करण्यासाठी खुलं असणार आहे. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात कोकण रेल्वे गाड्यांची संख्या वाढवणार असून सुटीच्या काळात सोडण्यात येणाऱ्या विशेष गाड्यांच्या संख्येतही मोठी वाढ करण्यात येणार आहे अशी माहिती कोकण रेल्वेचे नवे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संजय गुप्ता यांनी नवी दिल नवी मुंबई इथं दिली. नव्यानं पदभार स्वीकारल्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
मडगाव ते रत्नागिरी, मडगाव ते निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस, मडगाव ते लोकमान्य टिळक डबल डेकर अशा नवीन गाड्या यावर्षी सुरू करण्यात येतील. याखेरीज कारवार ते मडगाव दरम्यान धावणारी डेमू गाडी पेडण्यापर्यंत विस्तारित करण्यात येणार आहे. तर दादर करमाळी एक्सप्रेस यापुढे मडगावपर्यंत धावणार आहे. चालू वर्षात एकशे सदुसष्ट विशेष गाड्या चालवल्या जातील. गेल्या वर्षी ही संख्या एकशे एकोणचाळीस इतकी होती. कोकण रेल्वे मार्गावर पावसाळ्यात कोसळणाऱ्या दरडींचं प्रमाण रोखण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत असल्याचं संजय गुप्ता यांनी यावेळी सांगितलं. कोकण रेल्वेच्या प्रवाशांसाठी नऊ शून्य शून्य चार चार सात शून्य सात शून्य शून्य ही लघु संदेश अर्थात एस एम एस देणारी, तर एक आठ शून्य शून्य दोन सहा सहा सात सात दोन पाच ही टोल फ्री हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात येत असल्याचं गुप्ता यावेळी म्हणाले. रंजल्या गांजलेल्या कष्टकरी आणि आदिवासींच्या विकासाचं नाव घेत शस्त्रांच्या धाकावर शाहू फुले आंबेडकर यांचा जप करत लोकशाहीला सुरुंग लावण्याचा उद्योग नक्षलवादी करतायत, हे चुकीचं असून व्यवस्थेविरोधात लढण्यासाठी संसदीय मार्गाचा वापर करावा असं आवाहन ज्येष्ठ पत्रकार देवेंद्र गावंडे यांनी काल पुण्यात केलं. लोकशाही जागर मंच, मराठवाडा विद्यार्थी समिती आणि थिंक इंडिया या संस्थांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या भारतीय संविधानापुढील नक्षलवादाचं आव्हान या विषयावर ते व्याख्यान देताना त्यांनी हे आवाहन केलं. भारतीय लोकशाही, न्यायव्यवस्था आणि राज्यघटनेला न मानणारे नक्षलवादी शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेत तरुणांच्या भावना भडकावून त्यांची आयुष्य उद्ध्वस्त करतात. त्यांचा हेतू तरुणांनी जागरूक होऊन हाणून पाडला पाहिजे असं गावंडे यांनी यावेळी सांगितलं. सियाचेन इथं हिमस्खलनामुळे नुकत्याच झालेल्या दुर्घटनेत दहा भारतीय जवान गाडले गेले. यातील एक जवान हा सातारा जिल्ह्यातला माण तालुक्यातल्या मस्करवाडी गावचा आहे. सुनील विठ्ठल सूर्यवंशी असं या शहीद जवानाचं नाव आहे. या दुर्घटनेमुळे मस्करवाडी गावावर शोककळा पसरली आहे. कोल्हापुरात युवक काँग्रेसनं एक मेळावा आयोजित केला होता. सत्ताधाऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणं सोपं असतं, पण स्वतः सत्तेवर आल्यावर भाजपा आणि आर एस एसचा खरा चेहरा उघड झालाय अशी टीका युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अमरदीप सिंग ब्रार यांनी यावेळी केली. शेतकरी, ऊसतोड मजूर, व्यापारी आणि सर्वसामान्य माणूस दुष्टचक्रात अडकलाय. मोदी सरकारविरोधात देशभरात जनतेमध्ये तीव्र असंतोष खदखदतोय. त्यामुळे काँग्रेस पक्ष पुढील निवडणुकीत बहुमतानं सत्तेवर येईल असा दावाही त्यांनी केला. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. क्रांतीचा संघर्ष शतकानुशतकं संपत नाही, मात्र जातीपातीचं राजकारण संपुष्टात आणलं पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार कृतीतून पुढे गेला पाहिजे असं मत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मुंबईत व्यक्त केलं.
डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित मूकनायक या डीव्हीडीच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते. हैदराबाद विद्यापीठात शिकणारा रोहित वेमुला मागासवर्गीय विद्यार्थी होता. त्यानं जाचापायी केलेली आत्महत्या अत्यंत दुर्दैवी असून ती सरकारला टाळता आली असती अशी टीका त्यांनी यावेळी केली. केळीच्या दरात झालेल्या घसरणीमुळे सांगली जिल्ह्यातले शेतकरी अडचणीत सापडले आहेत. सांगली इथं केळ्यांचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. या केळ्यांची देशांतर्गत विक्री होते, तसंच काही टक्के माल निर्यातही केला जातो. मात्र महिन्याभरात केळीचे दर टनाला बारा हजार रुपयांवरून दोन हजारांपर्यंत खाली आले असल्यानं ही केळी पशुखाद्य म्हणून वापरावी लागते. केळीची काढणी आणि वाहतूक खर्चही सुटत नसल्यानं केळीच्या निर्यातीलाही मर्यादा आल्या आहेत.
माझी नऊ एकर केळीची शेती आहे व आता केळी काढायला आलेत, परंतु दर नसल्यामुळं व्यापारी लोक कोण नेण्यास तयार नाहीत. गेल्या वर्षी मा दहा ते अकरा हजार रुपये रेट होता, सरासरी दहा ते अकरा हजार रुपये रेट मिळाला होता, परंतु यावर्षी दोन हजार रुपये रेटने देखील कोण नेण्यास तयार नाहीत आणि याच्यावर शासन काहीतरी उपाययोजना योजावी असं आमची अपेक्षा आहे.
राज्यातल्या सातारा आणि रायगड जिल्ह्यात उत्तम कार्य करणाऱ्या श्रमजीवी जनता सहाय्यक मंडळ या संस्थेला काल नवी दिल्लीत विज्ञान, तंत्रज्ञान आणि भूविज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांच्या हस्ते राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान समाज विकास पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या जैवतंत्रज्ञान विभागाच्या वतीनं विज्ञान भवनात आयोजित केलेल्या जागतिक जैवतंत्रज्ञान परिषदेच्या आज उद्घाटन प्रसंगी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जैवतंत्रज्ञानाचा उपयोग करून समाजातल्या आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास घटकांच्या विकासासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थेला या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. जालना इथल्या शेतीचा आढावा घेण्यासाठी आलेल्या इस्रायल इथल्या तंत्रज्ञांनी काल खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रात इस्रायलमधल्या शेतीतलं जलव्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केलं. सततच्या नापिकीमुळे शेतकरी निराश होतोय, मात्र उपलब्ध पाण्याचं योग्य नियोजन केलं तर शेती व्यवसायात आर्थिक उन्नती येऊ शकते हे इस्रायलनं दाखवून दिलं. इटरपियार, याकोह बारान आणि ओकरा बारान या इस्रायलच्या तीन तज्ज्ञांनी सांगितलेली माहिती खरपुडी कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख श्रीकृष्ण सोनुनी आणि विषय विशेषज्ञ संगीता गायकवाड यांनी मराठीत अनुवाद करून इतर शेतकऱ्यांना समजावली.
कमी पाण्यात शेती कशी करावी याविषयी मार्गदर्शन केलं. त्यात त्यांनी प्रामुख्याने सांगितलं की आपण ठिबकचा वापर आवर्जून करावा.
गरजेप्रमाणेच पाणी आपण त्या ठिकाणी वापरलं पाहिजे आणि गरजेप्रमाणे खतं वापरलेलं पाहिजे. हायड्रोपोनिक्समध्ये शेती कशी करावी, म्हणजे बिना माती शेती कशी करावी याविषयी मार्गदर्शन केलं.
महिलांचं एक सत्र ठेवलं होतं विशेष महिलांसाठी, की महिलांचा सहभाग काय आहे आणि शेतीमध्ये महिलांना सशक्तीकरण कसं करता येईल, empowerment of women in agriculture हा विषय होता.
इस्रायलमध्ये दोनशेच्या आसपास पाऊस पडूनही ते पाणी आणि शेतीच्या संदर्भात खूप पुढे आहेत. आपल्या इथे सातशे साडेसातशेच्या आसपास, म्हणजे महाराष्ट्राचं जर पाहिलं तर साडेसहाशे ते साडेसातशे सरासरी असतानाही आणि जालना जिल्ह्याचा आपण विचार केला तर साडेसहाशेची सरासरी असताना आपल्याला आपण पाण्याचं दुर्भिक्ष आहे. तिथे दोनशे मिलीमीटर पाऊस पडूनही ते पाण्याच्या संदर्भात खूप सस्टेन आहेत असं त्यांनी इथे सांगितलं. त्याचबरोबर पाण्याचा किती काटकसरीनं आपल्याला पिकाच्या संदर्भात वापर करता येईल याचं तंत्रज्ञान त्यांनी वेगवेगळे त्यांचे प्रोजेक्ट इथे प्रेझेंट केले आणि त्या संदर्भात बरंचसं मार्गदर्शन त्यांनी इथे केलं.
हरित अर्थसंकल्प ही संकल्पना आता दृढ होत असून विकसित देशांमध्ये त्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद केली जाते. मात्र भारतासारख्या विकसनशील देशासमोर हे मोठं आव्हान आहे. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन मजबूत करून या क्षेत्रात आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या लागतील असे विचार विदर्भ वैधानिक विकास मंडळाच्या सदस्या प्राचार्य मृणालिनी फडणीस यांनी काल नांदेड इथं व्यक्त केलं. नांदेडमधल्या गोरठेकर महाविद्यालयानं आयोजित केलेल्या पर्यावरण संरक्षण काळाची गरज या राष्ट्रीय परिषदेच्या समारोप समारंभात त्यांनी हे विचार व्यक्त केले. पर्यावरण टिकलं तरच आपलं अस्तित्व टिकून राहील ही जनजागृती लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या परिषदेत हवामान बदल, पर्यावरणाचा ऱ्हास आणि रक्षण, जागतिकीकरण आणि पर्यावरण आदी विषयांवर विचारमंथन करण्यात आलं. या परिषदेत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात यासह अन्य राज्यांमधले प्रतिनिधी सहभागी झाले होते. लातूर जिल्ह्यात उदगीर तालुक्यातल्या कौठा ग्रामपंचायतीच्या गोपीनाथ मुंडे ग्राम सचिवालयाच्या इमारतीचं भूमिपूजन विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते काल झालं. या सचिवालयाचा अंदाजित खर्च पंचावन्न लाख रुपये असून त्यासाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती माजी आमदार गोविंद केंद्रे यांनी यावेळी दिली. जलयुक्त शिवार योजनेतून कुमठा इथं झालेल्या साडेसहा किलोमीटर अंतराच्या नाला सरळीकरणाच्या कामाची पाहणी हरिभाऊ बागडे यांनी यावेळी केली. तसंच राज्य सरकारच्या राजस्व अभियानातून कुमठा गावातल्या नागरिकांना विविध प्रमाणपत्रांचं वाटपही यावेळी बागडे यांनी केलं. आपलं ओझं आपणच उचलण्याची आठवण करून देत गावकऱ्यांनी गावात आणि शिवारात पडणारा पावसाचा प्रत्येक थेंब अडवून जिरवण्याचं आवाहन बागडे यांनी यावेळी केलं.
मुंबई गोवा महामार्गावर टँकरला अपघात होण्याच्या घटना नियमित घडत असल्याचं दिसून येतं. गुजरात, मुंबई, महाड, चिपळूण, रत्नागिरी, रसायनी, नागोठणे, तळोजा इथल्या औद्योगिक वसाहतींमध्ये रासायनिक पदार्थ तसंच गॅस वाहून नेणारे टँकर या महामार्गावरतून ये जा करत असतात. त्यामुळे चौपदरीकरणाच्या वाटेवर असलेल्या महामार्गावर अशा ज्वलनशील वाहा वायुवाहक टँकरसोबतच प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. या संदर्भात लोकजागृती करण्याचं काम पोलिसांनी हाती घेतलंय.
जे केमिकल तज्ज्ञ आहेत किंवा परत गॅसचे तज्ज्ञ आहेत त्यांची लेक्चर ठेवून त्यांना प्रबोधन केलेलं आहे की गाडी चाल असा अपघात जर झाला कधी अचानकपणे तर आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, जीवितहानी होऊ नये यासाठी आपण कोणाकोणाशी संपर्क साधला पाहिजे, तात्काळ ते गॅस बंद केला पाहिजे, केमिकल बंद केलं पाहिजे, त्यासाठी कोणाला पाचारण केलं पाहिजे. यासाठी एक त्यांनी पुस्तिका तयार केली एक्सपर्ट लोकांनी, ती पुस्तिका सर्वांना वाटप केलेली आहे. त्याच्यावरती सर्वांचे नंबर आहेत, कुठल्या एक्सपर्टला फोन करायचा किंवा आपत्कालीन योजनेसाठी कोणाकोणाशी कॉन्टॅक्ट करायचं.
लहान मुलांसाठी काम करणाऱ्या पुण्यातल्या आकांक्षा बालरंगभूमी या नाट्यसंस्थेतर्फे कालपासून पुण्यात बालरंगोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तीन दिवस चालणाऱ्या या नाट्योत्सवाचं उद्घाटन आमदार चंद्रकांत मोकाटे, लेखिका डॉक्टर माधवी वैद्य आणि प्राध्यापिका वंदना बोकील यांच्या हस्ते तिसरी घंटा वाजवून करण्यात आलं. यावेळी बालनाट्य आणि बालनाट्य प्रतिमा या पुस्तकांचं प्रकाशनही करण्यात आलं. या बालरंगोत्सवात रोज चार याप्रमाणे एकूण बारा नाट्यकृती सादर होणार आहेत.
प्रवास आहे लांबचा खूप, बाहेर आहे जंगल खूप, पण जंगलामध्ये आहे प्राण्यांची राज्य, सिंह आहे राजा, वाघ आहे प्रधान.
गुवाहाटी इथं सुरू झालेल्या बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेच्या आजच्या पहिल्या दिवशी भारताच्या खात्यावर दोन सुवर्ण आणि दोन रजत पदकांची नोंद झाली आहे. टी विजयालक्ष्मी या महिला सायकलपटूनं तीस किलोमीटर प्रकारात एकोणपन्नास मीटर चोवीस सेकंद अशी वेळ साधत भारताला पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं. चौबादेवी हिनं रजत पदकाची कमाई केली. पुरुष सायकलिंग स्पर्धेच्या चाळीस किलोमीटर व्यक्तिगत प्रकारात अरविंद पनवार यानं सुवर्णपदक तर मनजीत सिंह यानं रौप्य पदक पटकावलं. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्व देशांच्या नौदलांनी एकत्र येऊन काम करण्याचं राष्ट्रपतींचं आंतरराष्ट्रीय नौदल संचलनादरम्यान आवाहन.
वेतन आयोग आणि वन रँक वन पेन्शन योजना लागू करण्यासाठी अर्थसंकल्पात एक लाख दहा हजार कोटी रुपयांची तरतूद आवश्यक. गेल्या वर्षभरात देशातल्या पाच हजार सव्वीस गावांचं विद्युतीकरण, बहुतांश नक्षलग्रस्त तसंच दुर्गम गावांचा समावेश. तैवानमध्ये सहा पूर्णांक चार रिश्टर स्केलचा भूकंप, पाच जण ठार, शेकडो जखमी, मदत आणि बचाव कार्याला वेग. बस पूर्णा नदीत कोसळून गुजरातमध्ये अपघात, मृतांची संख्या बेचाळीस वर. सागरी किनारपट्टीवर झाई ते बांदा दरम्यान चार क्षेत्रात पारंपरिक मासेमारीसाठी राखीव क्षेत्र आखण्याचा राज्य सरकारचा निर्णय. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात रेल्वे गाड्यांच्या संख्येत वाढ करण्याचा कोकण रेल्वेचा निर्णय, सुट्टीतही विशेष गाड्या वाढवणार. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेच्या सुरुवातीला सायकलिंग स्पर्धेत भारताची दोन सुवर्ण आणि दोन रौप्य पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.